बातमी आहे पावसासंदर्भात. परतीच्या पावसाने आता सुरुवात झालेली आहे. Mumbai ठाण्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस होतोय. पहाटे मुंबईत पावसाने विश्रांती घेतली आहे. Mumbai ठाण्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस झालाय. मुंबईतील उपनगरीय सेवा सध्या सुरळीत आहे. पहाटे मुंबईमध्ये पावसाने विश्रांती घेतलेली आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, आपण गेल्या तीन चार दिवसांपासून पाहतोय मुंबईमध्ये ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस होतोय आणि आता पावसाने कुठेतरी विश्रांती घेतलेली आहे. सर्व सेवा या सुरळीत सुरू आहेत.
नक्कीच आपण बघितलं तर काल रात्रीपासून आपण बघितलं Mumbai तसंच पालघर आणि Thane जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे आणि आपण बघितलं तर यामुळे पण आता सकाळी आपण बघितलं पावसाने शांतता घेतलेली आहे आणि यामुळे आता आपण बघितलं आज शाळेला सुट्टी देखील नाही, मुलांची मुले शाळेत देखील जात आहेत, तसेच आपण नागरिक देखील शाळेत जात आहेत. आणि आपण रेल्वे सेवा बघितली तर रेल्वे सेवा देखील पाच पाच मिनिटं ही उशिराने सुरू आहे. पश्चिम रेल्वे आपण बघितलं तर पाच मिनिटं उशिराने सुरू आहे आणि कुठेही आपण बघितलं तर ट्रॅफिक झालेलं नाहीये. जी गाड्या ते पण बरोबर वेगाने आपण बघितलं तर सुरू धावत आहे आणि कुठेही त्रास होत नाही आणि पाऊसने मला शांतता घेतलेली आहे.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.